हाय, आज होता गुरुवार आणि शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. आणि गुरुवार माझा उपवास असतो स्वामींचा. आणि इथं चाललेली होती माझी देवपूजा आणि मुलींना ट्युशनला वगैरे सोडून दिलं, मिस्टरांना टिफिन दिला. म्हटलं आज गुरुवार, निवांत देवपूजा करावे, मन एकाग्रतेने, घाई गडबडीत नको. मग मी देवपूजा करायला घेतली आणि सगळे देवांना वगैरे आंघोळ घालून घेतली. आणि एकाच ह्याच्यात नाही, मी भांड्यामध्ये एकत्र ठेवते आणि एका एका देवाला वेगवेगळे असं आंघोळ घालते. तसं शास्त्रामध्ये आहेच की एकाच ह्याच्यामध्ये आपण नाही बुडवून हे करू शकत. मग ग्लासनं वगैरे अशी एकेकांना देवाला आंघोळ घालून घेतली आणि मग सर्व व्यवस्थित मांडणी केली देवांची. आणि म्हटलं दिवा वगैरे लावून, अगरबत्ती लावून छान असं मन प्रसन्न करूयात. आणि देवपूजा केली, दिवा लावला की अगदी मन एकदम प्रसन्न होतं. तुम्हाला हे होतं का सांगा ते कमेंट करून. आणि आजच्या गुरुवारचं मी सर्व काही म्हणजे क्लिनिंग वगैरे, लादी वगैरे स्वच्छ करते. आणि आज मला येलो ड्रेस घालायला भेटला नाही कलरचा, म्हणलं आहे ह्याच्यातच. आणि इथं मी रांगोळी काढते आणि ही रांगोळी आहे आपलं कलशाची रांगोळी आहे. आणि कलशाचं एक महत्त्व तुम्हाला सांगते मी. भारतीय संस्कृतीचे प्रतीक आपलं कलशाला म्हटलं जातं. पृथ्वी, अग्नी, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतापासून विश्वाची निर्मिती झालेली आहे. त्याचे प्रतीक म्हणजेच कलश. आणि ह्या सुंदर अशा कलशाची रांगोळी 5 ते 4 आहे आणि ती तुम्ही ट्राय करा, देवासमोर काढा, तुम्ही पण बघा छान वाटते. आणि हे पाऊल वगैरे मी काढून घेतले. आणि मला असं ठिपक्यांची रांगोळी काढायला खूप आवडते, छान वाटतं. आणि इथं आपले झालेले. आणि मग मी शिवज्ञाला स्कूलचा ड्रेस वगैरे घातला, आवरून देते. आणि तिचं काय असतं, जेवण म्हटलं की तिला नको असं दुसरं काय चिप्स म्हणा हे ते जाईल, पण जेवण म्हटलं की नको वाटतं तिला. मग म्हटलं चल बाई, म्हटलं मीच भरवून देते. मग भरवून तिला खेळत वगैरे तिचा डान्स करत चालू असते जे आहे ते. मग अशी मुलं जेवण पण करतात गप्पा मारण्यात, खेळण्यात, हे करण्यात. आणि मग कधी कधी जेवण स्वतःच्या हातानं खाते, पण कधी कधी तर असं मुलांचे नखरे असतात. मग आपण पण समजून घ्यायला पाहिजे की न उपाशी जाता किंवा खाली पेट न जाता जेवण करून गेलेलं बरं. मग तिला जेवायला वगैरे घालून दिलं. मग तिचं तिनंच आवरते, विंचरते, पण मला नाही ना आवडत ते तिनं विंचरलेलं. मग मी परत तिचं विंचरून वगैरे घेतलं, थोडीशी पावडर वगैरे लावून दिलं, टिक्का वगैरे लावून दिला. आणि तिला कुंकवाचा लाल टिका एवढा आवडतो ना, ती दररोज टीका लावून जाते आणि माझ्या मोठीला नाही आवडत, पण हिला आवडतो. मग म्हटलं चला आपण आवरून देऊया पटपटपट. आणि मोठीला सुट्टीच होती, मग तिचं होतं निवांत. म्हटलं जाऊ दे, एकाचं तरी निवांत आहे. मग हिला आवरून वगैरे झालं, म्हटलं चला म्हटलं मग स्कूलला सोडायला घेऊन दप्तर वगैरे. आणि इथं होता फनी गेम, 15 ऑगस्टच्या त्यावेळेस बनवलेलं होतं. मग म्हटलं चला तिथं पण खेळा थोड्या वेळ. मग आले वरती, उपवास असल्या म्हटलं मग चला म्हटलं डाळिंब वगैरे खावा. आणि एवढं सुंदर डाळिंब होतं ना, एवढा रस होता ह्याच्यामध्ये, भावानं आणलेलं होतं, खूप छान बघा, लाल बुंद असं होतं. असं आपण इथं घ्यायला बघा किती महाग पण भेटतं आणि एवढं छान भेटत नाही ना, फ्रेश फ्रेश ना, ह्याला कुठं पडलेलं आहे ना काय आहे ना काय, डायरेक्ट बागेतून आणून मस्त वाटते, छान वाटते.